वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये गेला. तब्बल एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि लाखभर नोकऱ्या उपलब्ध करू शकणारा हा सेमीकंडक्टर्सचा प्रकल्प अखेरच्या क्षणी गुजरातला मिळाला.
त्यामुळं राजकीय इच्छाशक्ती जी आहे ती याला कारणीभूत ठरली हे स्पष्ट आहे.
टाटा एअरबसचा हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प राज्यातून बाहेर गेलेला आहे. तिसरा प्रकल्प म्हणजे बल्क पार्क प्रकल्प, मात्र रायगडमध्ये होणाऱ्या या प्रकल्पाला देखील स्थगिती मिळालेली आहे. पुढचा प्रकल्प मेडिकल डिव्हाइस पार्क प्रोजेक्ट, हा प्रकल्प मराठवाड्यातील औरंगाबादमध्ये होणार होता, मात्र या प्रकल्पाला सुद्धा मंजुरी मिळालेली नाहीये.
आशिया खंडातील पहिलाच असलेला सिंधुदुर्गातला पाणबुडी प्रकल्प गुजरातला नेल्याची बातमी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये. सिंधुदुर्गासह गुजरातमधल्या द्वारकेत सागरमाला अंतर्गत हा प्रकल्प प्रस्तावित होता. मात्र राजकीय आणि प्रशासकीय अनास्थेमुळे हा प्रकल्प रखडल्याचा आरोप करण्यात येतोय.
एकूण हे सगळे आपण प्रकल्प जर पाहिले तर लाखो तरुणांना रोजगार मिळाले असते, त्याचबरोबर राज्यामध्ये लाखो कोटी रुपयांची गुंतवणूक सुद्धा झाली असती.